हॅलो मित्रांनो,
घात का वर खाली गेले?
कुठली का थंडी लागते?
मी तुमच्या सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो.
अरे पाणी येतंय.
नाही, मागे येते.
मला इकडे येतंय.
आज आम्ही कोल्हापूरवरून रत्नागिरी जिल्ह्याकडे निघालेलो आहोत, कोकणामध्ये. आणि माझ्या बाजूला आहेत दिनेश दादा.
हाय.
आणि पाठीमागं आहेत मामा.
हाय.
आणि या साईडला आहे दादा.
पाऊस पडतोय.
हे कालपासून पाऊस खूप होता आणि आता पण पाऊस आहेच कंटिन्यू चालू. आणि गाडीमध्ये पावसातून फिरायला जरा वेगळीच मजा वाटते, एकदम भारी मजा येते. हे बघा मित्रांनो, खूप बरं वाटतं आहे गाडीमध्ये बसून, एकदम मजा येते. आणि मित्र बोलतो कधीतरी फिरायला पाहिजेच, एकदम माइंड फ्रेश होतं, पूर्ण फ्रेश होतो माणूस. एक नंबर वातावरण आहे.
हो हो, एक नंबर दिसते याच्यामध्ये. काढ तो काढ.
दोन रताळ्याच्या वळी केल्या आहेत, बघितलेस? कुठं? मग तेच तर मी नाही.
फुल धुकं पडलेलं आहे. काय मजा येते पावसामध्ये. ओहो, काय दिसत नाही पुढचं. आहा, फुल एन्जॉय.
एकदम फुल एन्जॉय, एकदम भारी वाटते.
घाट सुरू झालेला आहे आता.
हा घाट चालू झालेला आहे.
हा, काय वळणं डेंजर आहे, जबरदस्त वळणं आहेत.
हो,
हे बघा, इकडून तिकडून, तिकडून इकडून.
इकडून इकडून.
हे बघा, जाग्या वळण आहे जाग्यावर. ये
जागेवर वळण बघा कसं आहे.
या अनुस्कुरा घाट
अनुस्कुरा घाट, अनुस्कुरा घाट.
अनुस्कुरा घाट आहे.
नाही, घाट यायचा अजून. अनुस्कुरा, येळवण घाट.
अनुस्कुरा घाट नाही, येळवण घाट.
अच्छा, हे वळण घाट.
सॉरी सॉरी, येळवण घाट आहे. आम्हाला माहित नव्हतं ऍक्च्युली. काय भारी लाईटा लावल्यात रोडला, लोकांना समजायला. वरच्या लाइटिंग लावायची गरज नाही, खालच्याच लाईट काय भारी दिसतात बघा लाईटीवर.
हो.
काय वळण आहे, काय धुकं आहेत. ओ हो, अनुस्कुरा घाटामध्ये याच्यापेक्षा भारी असेल.